हाय सगळ्यांना. तर बघा आता वाजल्या चार आणि आता व्हिडिओ बनायला घेतलाय, कारण की ना दुर्गा बघा तापती, तुम्हाला तर माहितीच आहे. दोन तीन दिवस झालं तिला रोज सकाळ संध्याकाळ ताप येतो आणि दिवसभर जरा गार पडते बघा, म्हणजे दुपारनं त्याला ताप येत नाही. मग दुपारनं ताप नसल्यानंतर दुर्गा झोपते. सकाळी बघा तिने लय किरकिर केली आणि मला काम पण काय करून देत नव्हती. स्वयंपाकाला पर दहा अकरा वाजल्या. मग तिथनं पुढं स्वयंपाक करूस तर कशी तरी नादी लावली, परत रडायला लागली. मग ती झोपली बघा एक दोन वाजता. मग सगळं पटापटा काम आवरून घेतलं, धुणं भांडी फरशी सगळं आतापर्यंत काम गेलं. आणि आता आप्पा आणि आत्या आल्यात बघा इकडं, आणि ह्यांचा मित्र पण आल्यात दोघं जण. तुम्हाला तर माहिती आहे शेटफळचं भाऊजी म्हणजे तात्या बघा, तात्या भाऊजी आल्या तर. आणि हे दोघं जण बाहेर गेलात आता, माहीत नाही कशासाठी गेला तर. आणि सकाळी केलेला स्वयंपाक संपलाय, आता मला स्वयंपाकाला लागायचं थोड्या वेळाने. तोपर्यंत दुर्गा उठते. दुर्गा आता उठणच थोड्या वेळाने बघा, तिचा टाईम झालाच आहे उठायचा. उठले की आणखीन किरकिर करेल. आणि आपण हे तर बघा उन्हातानाचं चांगलं मस्तपैकी गार असं कलिंगड कापलंय, होम खातोय. आपण दिलं होतं सगळ्यांना कापून बघा, एकदम गार आहे. गार नाही का लागत? लागतंय. थोडा थांब किंवा परत खा. हा आत्याला ह्यांना सगळ्यांना दिलं आणि पलीकडे भाऊजी पण बसले, त्यांना पण दिलं बघा कलिंगड खायला. आणि दुर्गा माव बघा आपली इथं झोपली या, झोपली बघा. आता काय तिला ताप नाहीये, गार पडली. आणि सकाळी बघा मी तिला मिठाच्या पाण्याने पण पुसली होती आणि लगेच औषध पाजलं. रात्री पण तसंच केलं मी तिला, तापली दोन मिनिटात तिला लगेच मिठाच्या पाण्याने गार पाण्याने पुसली बघा, लगेच ताप निवला आणि लगेच औषध पाजलं. दोन तीन तास परत बाहेर खेळली दहा वाजेपर्यंत. मग घरात आली परत रातभर तापली. हा काय झालं?
मी आलो का इथं वरून. हा थोडं बरं घ्या.
काय म्हणतो? असू दे की मग आहेत ग बस राहू दे. मग आता बघा धुणं भांडे पण झालं, फरशी पण पुसून झाले. आता दुर्गा झोपली, मग पटापटा कामावरून घेतलं. आणि आता आत्या पण आल्यात, मामा पण आल्यात, त्याच्यावर म्हणलं व्हिडिओ घ्यावा. आणि व्हिडिओचा मला आता ध्यानात पण नव्हतं. आणि ह्यांनी मला सकाळीच म्हणत होतं व्हिडिओ बनव, मी म्हणलं नाही मला सुधारणार, तुमचं तुम्ही टाका. काल पण नाही बनवला, आज पण नाही. म्हणलं आता दुर्गा आणखीन उठली नाही, आता तरी सांगावं. दुर्गा निवांत झोपली, तिला बरं वाटतंय आता. पण आता संध्याकाळीच काय माहिती नाही मला आता काय होईल तिला, ताप येईल का काय. औषधं तर पाजल्या टायमावरती, सकाळी पण पाजल्या बघा. आणि सकाळी सकाळच्या पारी बघा केशव भाऊजी आलं होतं ज्वारीचं ठेका घेऊन, बघा इथंच टाकलंय. ह्या ज्वारी ह्यांनी गावाकडनं आणली, त्यांच्या मित्राकडनं विकत आणली बघा. आणि त्या दिवशी आत्यांनी आणलेले पण मी दळून आणली, तेवढं होती तेवढी. ते कलिंगड हो आता घ्या की आणखीन तुम्हाला. का
जेवून आले.
जेवून आलात का?
जेवून आले तुकडं ते कालची कैरी कैरी संपली का?
कैरी कैरी हाय की पडले असते.
आहे लय खाल्लीच नव्हती, मी खाल्लीच नव्हती कैरी. एक बारकुशी काय होते, बारकुशी कैरी घेतली, चिरली बघा आधी म्हणून खाऊन खाऊन बघा गेली, लय गोड लागली.
हा रात्री दोन आणलेलं ना.
हं, रात्री दोन आणले.
हा एक त्यातली ठेवली मी, मगाशी चिराय घेतली होती, मग रात्रीची पिकलेली होती, मला वाटलं आंबच आहेत. परत सकाळी एक घेतली, ते कैरी होती, म्हणलं थांब राहून द्यावा, तशीच ठेवली, म्हणलं जेवताना परत भाकरी परत खायला कापता येईल म्हणून ठेवली तशीच.
लय वाकासारखी कैरी लागते या. मी ह्यांना म्हणलं अहो काय ह्या कैऱ्या कुठून आणल्या, ते पांडव कुठून आणले कोणतं?
हा
ते म्हणलं ते आपा आपा नाही शूटिंगमध्ये येत, ते आपण आणले ते आंबा आंब्याच कैऱ्या.
हा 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 मला वाटलं म्हणजे ताईंच्या झाडाला तर काय कैऱ्याला नाहीत लागल्या आणखीन, नाहीत कैऱ्या, पण सेम तशीच कैरी लागते ती.
तायचे तर नाही. हा, ताईच्या आंब्याला नाही आंबा लागला.
मी आल्या आल्याच आत्याला म्हणलं ताईंच्या झाडाची कैरी का जनतेची, तर आता आत्या म्हणल्या नाही, माझ्या लक्षातच नाही झाडाला कैऱ्या लागल्या नाहीत म्हणून. उशिरा कैऱ्या लागतात बघा त्या झाडाला,
तुझं अजून दोन कैऱ्या आहेत त्या, ते ठेवले त्या आपाने दोन घेतल्या, पाच सहा कैऱ्या आणल्या होत्या त्यांनी, इकडे दोन आणल्या आणि आपण दोन नेल्या, घरी दोन आहेत त्या, एक मी चिरली, स सहा सात कैऱ्या आणल्या होत्या.
आहेत का? आणि ह्यांनी इथं पण आहे एक, रात्री आंबे आणलं होतं. आ नको बाबा, ह्याने एक मला ॲड लावलंय त्या भाऊजींनी बघा, चार चाकी गाडी आणली मोठी. मगापासून म्हणतोय मला गाडीतच बसायचंय, गाडीतच बसायचंय, याड लावलाय, पक्क याड लागलंय ह्याला. त्याला म्हणते थांब पप्पा काका येऊ दे मग बस गाडीत. आणि गाडीत बसलं तर एकागीत लॉक व्हायची गाडी. गेल्या बारीने एकदा असंच झालं होतं, त्याचा घाम घाम झाला होता गाडीत बसून. तर हाका मारा तर कुठं गाडीत आवाज पण जात नाही की काचा हे सगळं बंद असतं त्याच्यामुळं.
हम्म पॅक असतं ना त्याची
मग परत ह्यांचं एकाकीत लक्ष गेलं, ओम कुठे ओम कुठे म्हणून परत सगळीकडे हुडकलं, परत कुठंच गावलं नाही. परत ह्यांनी गाडीकडे गेलं बघा, मग गाडीमध्ये दिसला, बळच ती लॉक उघडली आणि म्हणतोय गाडीत जायचंय. होय कशाला गुतून बसायला, वरडायला घाम घाम व्हायला सगळ्या तोंडाचा असा.
त्यात चांगला गुंतून द्यायचा त्याला, पुन्हा गाडी जाणार नाही केला पाहिजे.
त्याला काय कळतंय, तेवढ्या पुरतं रडतो, परत तसंच करतो, गप बसतो. लय आवडतं काय गाडीत बसायला? हा हा मी
मी ना दुर्गा मावसाठी आली आहे, दुर्गा रात्री तापली होती सकाळी ते.
दुर्गा झोपले. सकाळी मी किती तुम्ही वाट बघितली, तुम्ही मला म्हणला की येते माघारी लवकर,
मग आता तिथलं काम केलं होतं कसं यायचं ते, अगं ते खरवड्याचं उलट पालतं करायचं, झाडून काढायचं सगळं पारस.
तुम्हाला म्हणलं होतं मी इथं या जेवायला.
इथनं गेलो का लगे गेली होय. घरी मी आठ वाजता गेली
उठला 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 उठला.
घरी मी केव्हा गेली, आठ वाजता घरी गेली आहे.
आठ वाजता चलत जायला उशीर लागतो.
एक तास इथनं साडेसहाला गेली, साडेसहा आणि सात दीड तास चलत होती वाटेल.
ये अगं दुर्गा उठली.
बाया भेटल्या बस तिथं, बाया भेटल्या इथं बस. गणपतीची आरती करून घरी गेली.
होय रोज चलत जातात त्याच्यामुळे.
हा गणपतीच्या आरतीला तिथे गेली.
आणि रात्री ह्यांनी माळवा आणलं होतं बघा, ते पण मी आता एवढं सगळं नीटनाटक ठेवलं, सगळं घर नीट केलं.
आ
सकाळी लय राडा होता, मला काय सुधरत नव्हतं. हिला बघा का काम करा का काय, ते ताप आलं की मला तर मलाच दुखणं येतं लय अडाणी, दुखणं आल्यासारखं होतं.
तू का बसतो सर सर.
ताप म्हणलं की अंगावरच काटा येतो लेकरांना ताप आल्यावर, काय सुधरत नाही.
आपण मला आपण म्हणायचं चल दुर्गाला ताप येतो या, चल आहो थांबा एवढं काम होत्या, चल ऊन झाले थांबा. आपण मोहर घातलं मला, गप बसलं. मला इथं सोडलं गेलं निघून. मला आता दुर्गाला लय ताप इथं बघावा जावा मला.
आता हिचा
काय दुर्गा उठली, मांडी बसली माझी, झोपली आहे.
दुर्गा ए बाबू यांना म्हणते दोन तीन दिवस झालं म्हणते मी केस कापून आण तुझे, टक्कल करा तर टक्कल नको म्हणतात.
झोपली झोपली.
म्हणलं कट तरी करून आणा, म्हणजे केस जरा कमी दिसते ना, बरं वाटन, दुखणं पण जाईल, दुखणं पण सारखं यायचं.
पोरीला कशाने दुखणं येते म्हणून सारखी दुखण्यातच पडते पोरगी.
तुझी दाढ पण यायला लागली, हिरड्या सुजल्या एका बाजूच्या. दुर्गा इकडं बघ, झोपली
अगं झोपली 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 झोपली. रोज असते नाही तर रोज आपली झोपली झोप नाही झाली त्याचं.
नाही उठणार ते आता, झोपली. आता म्हणलं तिला उठल्यावर भूक लागन, काम करत करत तिला बटाटे उकडले बघा मी खाण्यासाठी, बटाटे उकडून ठेवले, उठल्यावर चारते. उठणच बघा तिला जरा डोळ्यावरती झोप आहे म्हणून तशी करते ती मांडीवर.
औषधी पाजलं का आपलं
वाजलंय वाजलं, वाफ पण दिली. आता वाफ एकच टाइम घ्यायची, मग कशाने होत आहे तिला जास्त, ते नाकातनं रक्त येतंय ना, त्याच्यामुळं एकच टाइम वाफ द्यायची तिला. बघू कशाने फरक पडतो.
डॉक्टरला दाखवलं ते रक्त येते नाकातलं, काय सांगितलं त्यांनी?
उन्हाने होतंय म्हणलं डॉक्टर, उन्हाने उष्णता जास्त आहे त्याच्यामुळं.
तिचं डोकं सारखं गार करायचं, काय करायचं तिचं डोकं गार पाणी टाकायचं डोक्यावर सारखं.
हा सारखं तिला गार पाण्यात ओली करते असं हाताने, करू देत नाही पण करते तसंच. हे बाबू हम्म उठल्यानंतर हिला आणखीन एकदा हातपाय धुते.
उठा उठा उठा.
आंघोळ काय घातली नाही कारण सकाळी ताप होता, नुसतं हातपाय पुसून घेतलं होतं तिचं मी गार पाण्याने. है ना ग बाळा? झोपले बाई, झोपले.
नाही म्हणजे बाबूला झोप.
दोन तीन तास झालं झोपली. आता उठत तिच्या पोटा पाण्याचं बघते काहीतरी. आणि आता बघा इकडे मी सगळं माळवं पण नीटनाटकं ठेवलंय. रात्री ह्यांनी आणले, लय दिवस झालं माळवंच नव्हतं, कडधान्यावरच भागवत होते, जे घरात होतं तेच सगळं बांधून ठेवलंय, पिशवीमध्ये भरून ठेवलंय. कोथिंबीर ह्यात ठेवली कारण पिशवीत लगेच पाणी सुटून नासते. आणि तर काय पण ठेवतात, केळं ठेवलं त्यात ठेवलंय सगळं. आणि इकडं बघा आत्यांनी ना तुकडा आणला, आता येताना भरणे भाकरीचं.
असं नाही गाडी.
आणि आत्यांनी बघा पापड्या पण आणल्यात रात्री येताना, तुम्हाला दाखवते मी. लेकरांनी खाल्ल्या पण तळल्या होत्या रात्री आणल्या आणल्या. तर बघा अशा एवढ्या पापड्या आणल्या आणि कुरड्या पण आहेत. पापड्या लय भारी फुगतात मग. डब्यात भरून ठेवायच्यात, आणखीन काय डब्यात भरून नाही ठेवल्या. चला आता लय टाईम झालाय, संध्याकाळ होईन थोड्या वेळाने, संध्याकाळचा टाईम होतोय, मग स्वयंपाकाला लागायचा पाच वाजता लवकर. आणि काहीतरी आणत असतात, आज मित्र आल्यात म्हणल्यावर त्यांचा दोस्त, त्याच्यामुळं स्वयंपाक लवकर करावं लागेल. आणि आपणला पण कामावर जायचं असतं बघा, त्याच्यामुळं लवकरच स्वयंपाकाला लागायचं. आता दुर्गाला खायला घालते, दुर्गा उठली. तर इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.